गोडी अभंगाची त्या तुला गोडी अभंगाची रे रे वेड्या तुला गोडी अभंगाची. भजन तू कर प्रभूच्या लागत चरणाला मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लागत चरणाला प्रभूच्या लागत चरणाला प्रभूच्या लागत चरणाला. लागे रे वेड्या तुला गोडी अभंगाचे लागे रे वेड्या तुला गोडी अभंगाचे कधी लागे रे वेड्या तुला. धनाचा लोभ सोडून दे तरी तू सन्मार्गने गीता. लोभ सोडून दे धरी तू सन्मार्गने गीता, धरी तू सन्मार्गने गीता, धरी तू सन्मार्गने गीता. कधी लागे रे वेड्या तुला गोडी अभंगाचे, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाचे, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाचे.
माझ्या मनी प्रियाची, माझ्या मनी प्रियाची मी.
ईश्वरा, हा अमित कोठे मेला? त्याला पुढे जा म्हणून सांगितलं होतं, त्यावेळी पण आला नाही, कोठे दिसत नाही. अरे अमित कोठे मेला हा? राहू दे राहू दे. आणि तो रोहित कुठे गेला? त्याचाही पत्ता नाही. आता काय करावं? आम्ही आता पुढे आलो, आमचं नित्याचं कर्तव्य या गंगा किनारी यावं, सत्तीला स्नान करावं, सूर्य नारायणाला अग्र देवा. एवढंच नव्हे तर कुणाचं बारसं, कुणाचं बारावं, कुणाचं तेरावं, कुणाची सत्यनारायण तर कुणाची एकादशी. काय म्हणतो, तुझी एकादशी करायची उद्या येतो हा. हा, तर हे काम करतो. अरे मेले कुठे सारे जण मेले? अरे मेल्यानु सांगितलं होतं पुढे या, आला नाही. आता काय करावं? नाही सगळे तिथं. ओम ओम
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
ओम नमः. ओम नमः हरे नमः नारायणाय देवाय सर्वे सर्व
आता मृत्यू या मृत्यूला तिकडे आमचं आगमन झालं.
हरे
आमचं पाठवण हे
राम नमो नमः. अरे कोण मरतोय रे इकडे? काय दिसत नाही का? डोळे फुटले तुझे मेल्या, हे दिसत नाही कार्य चालू आहे ते.
ब्राह्मण,
नमो नमः.
अहो ब्राह्मण,
अहो ब्राह्मण, अहो ब्राह्मण,
ब्राह्मण
काय रे बाबा, काय झालं तुझं?
काय झालं? हे काय झालं?
अरे तुझे डोळे फुटले काय रे? दिसत नाही काय करतो आहे ते?
कुणाचे?
तुझे हे आम्ही हवन करतो आहोत.
हे काय चाललं, हे का म्हणून करताय?
का करतो आहे ते आमचं नित्याचं कर्तव्य नाही होणार.
हे आहे बंद झालं पाहिजे.
बंद व्हायला पाहिजे. अरे बाबा, तू कोण सांगणारा बंद कर म्हणून?
ब्राह्मण
अरे आमचं ब्राह्मणाचं कर्तव्य आहे होम हवन करावं. कुणाचं बारसं, कुणाचं बारावं, कुणाचं तेरावं. तुझं काय बारावं घालायचं आहे?
कुणाचा
काय वाटलं तुला? त्या ब्राह्मणावर तू शस्त्र उचलतो आहे. काय रे मेल्या, कोण तू?
ऐक,
काय आहे?
पाताळ भुवनाचा सम्राट
हा,
दुर्गासुरांच्या देहाला संज्ञा
पाताळ भुवनाचा सम्राट दुरिता, तू इथं कशाला मरायला आलाय?
एका हे जे काय चाललंय ना हे बंद झालं पाहिजे.
काय आहे? हा, काय रे बाबा, याच्यामुळे तुझ्या बापाचं काय नुकसान होत आहे रे?
कारण हे तुम्ही
ए,
बापापर्यंत गेलास, खालचं खाली आणि वरच वर,
हा, अरे वा, हे मग मग हे बंद करून सांगणारा तू कोण? विचारलं तू मला सांगतो पाचव आहे म्हणून मी तुला म्हटलं तुझ्या बापाचं काय जातं? तुझ्या बापाला काय त्रास होतो आहे का ह्याच्यामुळं? का तुला त्रास होतो आहे?
याचा त्रास मला होतोय.
हा हा
कारण हे येणे तुम्ही करताय अभिभाव देवतांना मिळतोय, देवतांची शक्ती प्रवाह होते आणि आमच्या जीवनात अपयश हा अपयश तुम्हामुळे होतोय.
हा हा,
त्याच्यामुळे ऐका, जिवंत राहायचं असेल, जिवंत राहायचं असेल हा माझं ऐक,
बाबा रे, हा म्हणतोय. अरे हे, अरे जिवंत राज. ए बाबा, म्हातारा दिसत म्हणून जास्त बोल देऊ नको. हा ऐक, काय ते
हे बंद होणार की नाही?
ऐकून घेतलं, बंद होणार नाही. हे पहा, आमचं कर्म आम्ही करतोय, ब्राह्मणाचं कार्य ब्राह्मण करताय.
हे ब्राह्मण,
तुमचं वर आहे ते देवताशी तू वर आधी देवताशी तू काय ते भांडून घे.
ब्राह्मण तुझा शेवट होत नाही तोपर्यंत माझं कार्य पूर्ण होणार नाही.
काय कुणाचा शव? अरे वा,
समुद्राच्या बोला तुला सांगतोय, हे बंद झालं पाहिजे. न पेक्षा मला लागलं
अपेक्षा काय करणार तू? हे बंद होणार नाही. कुणाच्या या ब्राह्मणाच्या देहाचे लटके लटके तू करणार मेल्या? होय रे, तू या ब्राह्मणाच्या देहाचे लटके लटके करणार? वाटतं काय तुला? हा ब्राह्मण म्हणजे कोण? सामान्य आहे ब्राह्मण? अरे मेल्या, तुला भस्म करीन.
एवढी क्षमता,
अरे तुला शाप देईन.
तुला का रे बोलता चल मेल्या येऊ
नाही केली तीर्थे संत समागम, नाही केली तीर्थे, नाही केली तीर्थे, नाही केली तीर्थे संत समागम, भक्तिभावे नाम, भक्तिभावे नाम, भक्तिभावे नाम घेतालो, भक्तिभावे नाम घेतालो देवा रे. जोडोनी या दोन्ही करे, जोडोनी या दोन्ही कर नाम घेतो, जोडोनी या दोन्ही कर, जोडोनी या दोन्ही कर, जोडोनी या दोन्ही कर नाम घेतो देवा मी तुझा रे. साधा भोळा.
अरे आहा! लाकडाच्या छाताखाली मेल्या आला. अरे नको रे, अरे मेल्या नको, नको रे, अरे मेल्या नको रे, अरे नको रे मेल्या रे. पाताळ भुवना आला मार. काय करतो आहे? हे माझे काठी रे.
बोल.
काय बोल, काय बोल.